नमस्कार, 8 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. डांभुर्णी येथे फारकत झालेल्या पत्नीला पतीची गाडीने उडवून टाकून ठार मारण्याची धमकी, yawal पोलिसात तक्रार. yawal येथे आसाराम नगरात घरासमोरील गटारीत माती का टाकली याची विचारणा करणाऱ्या 40 वर्षीय महिलेला दोघांची मारहाण. भालोद येथे श्रीराम अक्षदा मंगल कलशाची गावामध्ये उत्साहात काढली शोभायात्रा. sakali येथून मोठ्या उत्साहात निघाली श्री क्षेत्र गजानन महाराज मंदिरसाठी शेगावकरिता पदयात्रा. sakali येथील हजरत सजनशाह वली रहमतुल्लाह यांचा उर्स शरीफ सोहळ्याला मोठ्या उत्साहात झाली सुरुवात. गावात संदल मिरवणूक ठरली लक्षवेधी. faijpur येथे कृषीधन भव्य कृषी प्रदर्शनात yawal न्यायालयाच्या विधी सेवा समितीकडून विद्यार्थ्यांना पोस्को कायद्यासंदर्भात मार्गदर्शन. तर yawal येथील युवा उद्योजक स्वप्नील बोरसे व युवा उद्योजक पंकज बारी या दोघांना समाजरत्न पुरस्काराने faijpur येथे केले सन्मानित. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. डांभुर्णी या गावात फारकत झालेल्या 20 वर्षीय विवाहितेला तिच्या फारकत दिलेल्या पतीने शिवीगाळ करून तुला एका वाहनाने मारून टाकेल, apghat घडवेल अशी धमकी दिली. ही घटना दिनांक 4 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता घडली असून या प्रकरणी दिनांक 7 जानेवारी रोजी 20 वर्षीय विवाहितेने आपल्या फारकत दिलेल्या पतीविरुद्ध तक्रार दिली आहे. डांभुर्णी तालुका yawal या गावातील नेहा सुनील कोळी वय 20 वर्ष या विवाहितेला तिच्यापासून फारकत घेतलेल्या तिचे पती श्याम अरुण कोळी राहणार आंबा पिंपरी तालुका पारोळा जिल्हा जळगाव यांनी तिच्या घरासमोर येऊन दिनांक 4 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता तिला शिवीगाळ केली आणि गाडीने apghat करून तुला मारून टाकेल अशी धमकी दिली. तेव्हा 7 जानेवारी रविवार रोजी yawal police ठाण्यात सदर विवाहितेने आपल्या फारकत झालेल्या पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.
yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आसाराम नगरात गटारीत माती का टाकली, आता गटारीचे पाणी अडवले जाईल अशा बोलल्याच्या कारणावरून 40 वर्षीय महिलेला घराशेजारील दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि तू जास्त बोलली तर दगडाने ठेचून तुला मारून टाकू अशी धमकी दिली. तेव्हा या 40 वर्षीय महिलेने yawal police ठाण्यात दोघांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. ही घटना दिनांक 7 जानेवारी रोजी घडली असून 7 जानेवारीलाच yawal पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. आसाराम नगर हे yawal शहरातील भुसावळ रोडावर आहे. येथील रहिवासी सुमित्रा अमृतबारी वय 40 वर्ष या महिलेने yawal police ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचे शेजारी असलेले भारती अशोक भुते व अशोक भुते या दोघांनी त्यांच्या घरासमोरून वाहणाऱ्या गटारीत माती टाकली. तेव्हा त्यांनी त्यांना विचारले की तुम्ही गटारीत माती का टाकली, पाणी अडवले जाईल. या बोलल्याच्या रागातून भारती भुते, अशोक भुते या दोघांनी या महिलेला शिवीगाळ करून मारहाण केली. ही घटना 7 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता घडली आणि या महिलेला मारहाण करून त्यांनी तुला दगडाने ठेचून मारून टाकू अशी धमकी दिली. तेव्हा या दोघांविरुद्ध yawal police ठाण्यात दिनांक 7 जानेवारी रोजी या 40 वर्षीय महिलेने तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. Bhalod या गावात अयोध्या येथून आलेल्या श्रीराम अक्षदा मंगल कलशाची गावातून मोठ्या उत्साहात शोभायात्रा काढण्यात आली. भालोद या गावात रविवारी श्रीराम अक्षदा मंगल कलशाचे आगमन झाले होते. त्यानंतर आबालवृद्ध आणि सजीव देखाव्यांसह गावातून मोठ्या उत्साहात काढलेली ही शोभायात्रा लक्षवेधी ठरली. अयोध्या येथे श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या दृष्टिकोनातून समस्त देशवासियांना या कार्यक्रमाचे आमंत्रण देण्याकरिता अयोध्या येथून श्रीराम अक्षदा मंगल कलश वेगवेगळ्या गावातून आमंत्रण देण्यासाठी दाखल होत आहे.
तेव्हा या श्रीराम अक्षदा मंगल कलशाचे आगमन भालोद या गावात सायंकाळी झाले. त्यानंतर अबालवृद्ध बालगोपालांच्या सहभागात तसेच विविध देवी देवतांचे सजीव देखाव्यासह भालोद गावातून मोठ्या उत्साहात ही शोभायात्रा काढण्यात आली. मेन रोडावरून ही शोभायात्रा निघाली आणि संपूर्ण गावातून मार्गस्थ होत नागरिकांचे लक्ष या शोभायात्राने वेधले. मोठ्या उत्साहात भालोद येथे श्रीराम अक्षदा मंगल कलशाची शोभायात्रा पार पडली. साकळी येथून श्री सच्चिदानंद स्वरूप बहुउद्देशीय संस्था संचलित श्री गजानन महाराज फाउंडेशनतर्फे साकळी ते शेगाव मोठ्या उत्साहात पदयात्रा निघाली. रविवारी दिनांक 7 जानेवारी सकाळी ही पदयात्रा निघाली असून दुपारी yawal शहरात ही पदयात्रा दाखल झाली. तर yawal शहरातून शोभायात्रा काढत सायंकाळी ही पदयात्रा भुसावळकडे मार्गस्थ झाली आहे. साकळी ते शेगाव पदयात्रेचे यंदाचे हे 13वे वर्ष आहे. साकळी, yawal व परिसरातील तब्बल 125 भाविक भक्त या पदयात्रेत सहभागी झाले असून ही पदयात्रा 11 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता शेगाव येथील श्री गजानन महाराज मंदिरात पोहोचणार आहे. साकळी तालुका yawal येथील मनवेल रोडवरील जोशी फार्ममधील श्री गजानन महाराज देवस्थानातून 7 जानेवारी रविवारी रोजी सकाळी मोठ्या उत्साहात शेगाव येथील गजानन महाराज मंदिराकरिता पदयात्रा रवाना झाली. ही पदयात्रा yawal शहरात दुपारी दाखल झाली आणि yawal शहरातून शोभायात्रा काढत सायंकाळी भुसावळकडे ही पदयात्रा रवाना झाली. ही पदयात्रा भुसावळ, मुक्ताईनगर, वडनेर, भोलजी व खामगाव येथे मुक्काम करेल. त्यानंतर ही पदयात्रा 11 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता शेगाव येथील श्री गजानन महाराज मंदिरात पोहोचणार आहे. या पदयात्रेचे साकळी गावात स्वागत लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्य चौकात त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली व श्रीच्या पादुकांची एका रथावर सजवून त्या ठिकाणी फुलांची उधळण करून नागरिकांनी स्वागत केले. ही पदयात्रा मोठ्या उत्साहात निघाली आहे. यंदाचे हे 13वे वर्ष आहे व या पदयात्रेत दैनंदिनी कार्यक्रमात दररोज सकाळी 11 वाजता श्रीची आरती होणार आहे. या पदयात्रेच्या यशस्वीतेसाठी श्री गजानन महाराज फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल जोशी, वासुदेव मोते, पितांबर बडगुजर, हर्षल बाविस्कर, मुकेश बोरसे, हेमंत कुमार जोशी आदी परिश्रम घेत आहे.
जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन, सद्गुरु गजानन महाराज की जय.
या दुकानाच्या पुढे लळ लावत होती.
हा, ते फटाके आपल्या मध्ये पडले ते. त्या याची लायला सलीमच्या आडे ठेवले ते.
हा, तेच तेच तेच.
हा.
ज्यांचं झालंय त्यांनी फटाफट दोन दोनची रांग करत आहे.
sakali या गावात आज दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात सजनशहा वली रहमतुल्लाह यांचा संदल शरीफ निघाला आहे व सोमवार रोजी या ठिकाणी यात्रोत्सव अर्थात उर्स शरीफ निमित्त कव्वालीचा मुकाबला ठेवण्यात आला आहे. तर येणाऱ्या पुढील सततच्या 5 रविवारी येथे उर्स शरीफ साजरा केला जाणार आहे. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक sakali तालुका yawal या गावाचा सांस्कृतिक आणि धार्मिक वारसा असलेले गावातील हजरत सजनशाह वली रहमतुल्लाह यांचे दर्गा आहे. या दर्गाचा उर्स शरीफ येथे आता सुरू होत आहे. रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळी गावातून मोठ्या उत्साहात संदलची मिरवणूक काढण्यात आली. रात्री 7-7:30 वाजेच्या सुमारास संदल शरीफची मिरवणूक ही दर्ग्यावर येऊन संदल चढवण्यात आली. त्यानंतर येथे अरमान बाबा मुजावर व त्यांचे सहकारी आणि गावकऱ्यांच्या मदतीने लंगरे आम महाप्रसाद वितरण करण्यात आला. यात हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे लोकनियुक्त सरपंच दीपक नागो पाटील, सामाजिक कार्यकर्ते इनुस मंसुरी, माजी ग्रामपंचायत सदस्य सय्यद अशफाक, वसीम खान, अयूब खान, जहांगीर खान कुरेशी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी न्याजो शेख, अकबर शेख व अक्सा फाउंडेशन sakali यांनी गावकरींच्या मदतीने सोमवारी दर्ग्याच्या समोर कव्वालीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या ठिकाणी सुप्रसिद्ध कव्वाल दिल्ली येथील अमीज नाजा आणि छोटी शबनम कोल्हापूर यांची जुगलबंदी बघायला मिळणार आहे. तर sakali येथे हजरत सजनशाह वली रहमतुल्लाह यांचा उर्स शरीफ आता सुरू झाला असून दिनांक 14 जानेवारी रविवार रोजी पहिला उर्स, 21 जानेवारी रोजी दुसरा, 28 जानेवारी रोजी तिसरा, 4 फेब्रुवारी रोजी चौथा आणि 11 फेब्रुवारी रोजी या दर्गाचा पाचवा उर्स साजरा केला जाणार आहे. सतत 5 रविवार येथे उर्स शरीफ साजरा करण्याची प्रथा असून रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी येथे संदल शरीफ पार पडला. आता 8 जानेवारी रोजी सोमवारी या दर्ग्याच्या समोर भव्य कव्वालीचा मुकाबला रंगणार आहे.
faijpur शहरात सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल, तालुका रावेर यांच्या वतीने लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारी भव्य कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन सुरू आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांसाठी yawal न्यायालयाच्या विधी सेवा समिती व वकील संघाच्या वतीने बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा 2012 पोस्को या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले आणि त्यांना पोस्को कायद्यासंदर्भात माहिती देण्यात आली. faijpur शहरात लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारी कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल यांच्या वतीने आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या माध्यमातून सुरू आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये yawal न्यायालयाच्या वतीने विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम घेण्यात आला. yawal न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश सुनील बा वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली विधी सेवा समितीच्या वतीने बाल लैंगिक अपराध संरक्षण कायदा पोस्कोविषयी जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये yawal न्यायालयाचे समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर यांनी विद्यार्थ्यांना गुड टच बॅड टच तसेच पोस्को कायद्यासंदर्भात माहिती दिली.
त्यामध्ये लढाई तंटे, भांडण तंटे होतात, त्याच्यासाठी गावामध्ये, खेडेगावावर काय असतं, तंटामुक्ती समिती असते की ते भांडण मिटवण्याचं काम करते. तसं मोठ्या लेवलला, तालुका लेवलला कोर्टामध्ये पण एक समिती असते, तिचं नाव आहे तालुका विधी सेवा समिती. ते आपसामधले आपले जे काही वाद असतील ते मिटवण्याचं काम करते. त्याच्या व्यतिरिक्तही काय आहे की जे आर्थिक दुर्बल घटक आहेत, ज्यांच्याकडे पैसा नाही आहे, कोर्टामध्ये जायचं म्हणजे काय लागतो, पैसा लागतो, वकील लावावा लागतो, तर ते पैसे आपले वाचावे म्हणून तालुका विधी सेवा समिती आपल्याला.
मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. faijpur शहरात faijpur परिसर पत्रकार संघ यांच्या वतीने मौलाना अबुल कलाम आझाद व्यापारी संकुल, आठवडे बाजार, सुभाष चौक, faijpur येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करीत या कार्यक्रमामध्ये yawal शहरातील युवा उद्योजक स्वप्नील बोरसे व युवा उद्योजक पंकज बारी या दोघांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. yawal शहरातील युवा उद्योजक स्वप्नील बोरसे यांनी पुणे येथे आपले MCAचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर मुंबईमध्ये त्यांनी 2 वर्ष एका कंपनीमध्ये काम केले. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःचा 96K denim या ब्रँडची स्थापना 2017मध्ये केली आणि या माध्यमातून त्यांनी आपल्या भागातील गोरगरीब गरजू व्यावसायिकांना केवळ 1 रुपयात फ्रँचायझी देण्याचा निर्णय घेतला आणि yawal शहरात डेनिमचे शोरूम त्यांनी उभारले. स्वतः हा व्यवसाय त्यांनी सुरू केला आणि 3 वर्षात त्यांनी yawal शहर, चोपडा, शिरपूर अशा विविध ठिकाणी फ्रँचायझी दिल्या आणि अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला.
तेव्हा या युवा उद्योजक स्वप्नील बोरसे यांचा सन्मान आणि त्यांना एका कार्यक्रमात युवारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. faijpur परिसर पत्रकार संघ यांच्या वतीने faijpur शहरातील मौलाना अबुल कलाम आझाद व्यापारी संकुलात एका कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पत्रकार सलीम पिंजारी, पत्रकार राजू तळवी यांच्या माध्यमातून हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. त्याचप्रमाणे yawal शहरातील दुसरे युवा उद्योजक ज्यांनी आपली नोकरी सोडली आणि आपल्या वडिलांच्या व्यवसायाला मदत म्हणून स्वतःचे प्रकाश मामा इंजिनिअरिंग वर्क्स शटर वर्क्स सुरू केले आणि नाविन्यपूर्ण ग्रामीण भागात विविध प्रकारचे rolling shutter, gear shutter, remote operating shutter त्यांनी स्वस्त दरात उपलब्ध करून दिले आणि आपली एक वेगळी ओळख त्यांनी तयार केली. प्रकाश जयराम बारी यांचे चिरंजीव पंकज प्रकाश बारी यांनी उद्योग क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली, म्हणून त्यांना देखील युवा उद्योजक समाजरत्न पुरस्काराने faijpur येथे सन्मानित करण्यात आले. एकूणच yawal शहरातील स्वप्नील बोरसे आणि पंकज बारी या दोन युवा उद्योजकांना faijpur शहरात आयोजित भव्य कार्यक्रमात समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या दोघांचा झालेल्या सन्मानाबद्दल yawal शहरातून व तालुक्यातून या दोघा युवा उद्योजकांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे.